सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माझे अस्तित्व माझी दत्तगुरु माऊली. माऊलींनो, दत्त भक्तांसाठी मार्गशीर्ष महिना म्हणजे जणू काही दिवाळीच. जणू काही सर्व ठिकाणी नवचैतन्य निर्माण झालं आहे की काय, किंवा आपल्या आयुष्यामध्ये अचानक सुखाची समाधानाची चाहूल लागल्यागत मन अचानकच प्रसन्न झाल्यासारखे वाटते नाही का? अहो, दत्त महाराजांच्या जन्मोत्सवाचा हा महिना आणि एकंदरच मन प्रसन्न करणारा, आनंदी करणारा. या महिन्यात आपल्याला करता येईल तेवढं दान करावं. एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान करावं, दिवे लावावेत. तर असा हा पावन मार्गशीर्ष महिना सुरू होताच सुवासिनींना चाहूल लागते ती मार्गशीर्षातील गुरुवार या व्रताची, बरोबर ना माऊली? तर अशा या गुरुवारचे व्रत आणि त्याची पूजा आपण कशी करावी याच्याबद्दलची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम पाहूया की हा मार्गशीर्षातील पहिला गुरुवार कधी येतोय, तो म्हणजे 27 नोव्हेंबर रोजी या वर्षी मार्गशीर्षातील पहिला गुरुवार असणार आहे. तर अशा या पावन गुरुवारी सकाळी लवकर उठून माऊलींनी शुचिर्भूत होऊन आपल्याला ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती पूजा करण्याची जागा प्रथम तर आपण सर्वांनी स्वच्छ करून घ्यावी आणि त्यावरती सुंदर अशी रांगोळी रेखाटावी. आणि जिथे आपण रांगोळी काढली आहे त्याच्या आतमध्ये आपण एक चौरंग ठेवावा आणि त्या चौरंगावरती सुंदर असा लाल कपडा घालून त्यावरती आपण गहू किंवा तांदूळ चक्राकार घालावेत आणि त्याच्यावरती आपण हळद कुंकू वाहावे आणि त्या तांदूळ किंवा त्या गव्हाच्या राशीवरती आपण एक कलश ठेवावा. त्या कलशाला बाहेरून 5 ठिकाणी आपण हळदी कुंकवाचे बोट लावावे आणि कलशाच्या आतमध्ये पाणी भरून त्या पाण्यामध्ये आपण एक नाणं, सुपारी आणि दुर्वा टाकाव्यात आणि तो जो कलश आहे त्या कलशाच्या बाजूला आपण फुलांची पानं किंवा विड्याची पानं ठेवावीत आणि त्याच्या मधोमध आपण एक नारळ ठेवावा आणि त्या नारळालाच आपण लक्ष्मी मानतो आणि त्या कलशाच्या समोर आपण लक्ष्मी मातेचे श्रीयंत्र ठेवावे. लक्ष्मी मातेसमोर एक दिवा लावावा आणि अशा प्रकारे लक्ष्मी मातेची आपण सर्वांनी षोडशोपचार पूजा करावी.
पूजा करून झाल्यावरती दुधाचा, मिठाईचा किंवा फळाचा आपल्याला शक्य असेल त्या गोष्टीचा आपण नैवेद्य दाखवावा, देवीला फूल अर्पण करावे आणि अशा प्रकारे सुंदर अशी षोडशोपचार पूजा झाल्यानंतर आपण आपल्या कुटुंबियांच्या समवेत देवीची आरती करावी, नमनाष्टक वाचावे आणि त्यानंतर आपण देवीच्या व्रताची कथा देखील वाचावी. त्यानंतर आपण आपल्या मनामध्ये काय इच्छा आहे ती आपण देवी मातेला सांगून प्रार्थना करावी आणि नंतर संध्याकाळी आपण मातेची पुन्हा आराधना करून तिला नैवेद्य दाखवावे आणि नंतर आपल्या कुटुंबियांच्यासह सर्वांनी आनंदाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जन केल्यानंतर आपण जे कलशामध्ये पाणी भरलेले आहे ते पाणी आपण आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडावे आणि ते पाणी आपण नंतर एखाद्या तलावामध्ये किंवा नदीमध्ये त्याचे विसर्जन करावे. आणि आता आजकाल आपल्या कुणाच्याही घराच्या जवळ नदी किंवा तलाव शक्यतोवर नसतात, त्यावेळेला आपण ते पाणी आपण एखाद्या तुळशीच्या झाडाला घालावेत किंवा आपल्या अंगणामध्ये जी काही झाडं असतील त्या झाडामध्ये आपण ते पाण्याचे विसर्जन करावे. आणि आपण त्या कलशाच्या भोवती जी पाने ठेवलेली आहेत ती पाने आपण आपल्या घरामधील जे आपले दारं आहेत त्या दारामध्ये ती पाने एक एक आपण खोसून ठेवावी आणि नंतर ती निर्माल्यामध्ये आपण विसर्जन करून टाकावी. जेव्हा आपला शेवटचा गुरुवार असतो त्यावेळेला आपण 5 सवाष्णींना आणि 5 कुमारिकांना बोलून आपण हळदी कुंकू, दक्षिणा, फळ आणि एक एक महालक्ष्मीचा कथेचं जे व्रताचं पुस्तक आहे ते आपण पुस्तक त्या सुवासिनींना आणि त्या कुमारिकांना द्यावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.